भडगाव शहरातील व तालुक्यातील गिरणा नदी पात्रातून जेसीबीद्वारे अवैध वाळू उत्खनन सुरू असल्याबाबतची माहिती मिळाल्याने दिनांक सोळा डिसेंबर रोजीच्या मध्यरात्री तीन वाजेपर्यंत धडक कारवाई करत पाच अवैध वाळू वाहतूक करणारे ट्रॅक्टर भडगाव महसूल विभागाच्या पथकाने ताब्यात घेतले असून यातील चार ट्रॅक्टर तहसील कार्यालयाच्या आवारात तर एक ट्रॅक्टर शासकीय I T आयच्या आवारात जमा करण्यात आले असल्याची माहिती आज दिनांक सोळा डिसेंबर रोजी दुपारी तीन वाजता हाती आली आहे. ही कारवाई प्रांताधिकारी भूषण अहिरे यांच्या मार्गदर्शनाने तहसीलदार शीतल सोलाटे यांच्या पथकाने केली आहे. सदर कारवाई भडगाव शहरातील गिरड, कराब, टोणगाव अशा विविध ठिकाणी करण्यात आल्या आहेत. यावेळी गिरड येथील कारवाईत पथक प्रमुख तहसीलदार शीतल सोलाटे, नायब तहसीलदार सुधीर सोनवणे, ग्राम महसूल अधिकारी समाधान हुल्लोडे, योगेश पाटील, अभिमन्यू वारे, शुभम चोपडा, महसूल सहाय्यक महादू कोळी, महसूल सहाय्यक लोकेश वाघ तसेच भडगाव कराब येथील कारवाईत भरत पाटील, समाधान हुल्लुडे, योगेश पाटील, शुभम चोपडा, प्रशांत कुंभारे, महादू कोळी, लोकेश वाघ, घोडदे येथील कारवाईत पथक प्रमुख भरत पाटील, शुभम चोपडा, योगेश पाटील, संजय सोनवणे, समाधान हुलहुले, पाशा हलकारे, महादू कोळी, महसूल सेवक किरण मोरे, समाधान माळी आदींचा सहभाग होता. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.